जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
पहिल्यांदा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि रमजानच्या पवित्र महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. येथील दोन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवतो हे मी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसलाच शहापूरच्या दीड लाख लोकांच्या आमच्या जनसमुदायासमोर जाहीर केलं होतं का जो मोठा राजकीय पक्ष तिकीट देईल, जे जिजाऊचं सामाजिक काम गेले पंधरा वर्षाचं पाहून का एक भरीव काम करणारी एक संस्था आहे का जी कुठल्याही प्रकारची देणगी वर्गणी न घेता हा समाज माझा आहे आणि समाजाच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी, बेरोजगारांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी गेली पंधरा वर्ष अविरतपणे काम करते. का नुसतं बोलून नाही तर आज बघायला गेलं तर एक मोठं हॉस्पिटल आहे एकशे तीस खाटाचं, का जे अगदी सर्दी खोकल्यापासून पोटातल्या बाळाच्या सिझरपासून तर कॅन्सरपर्यंत कुठलीही शस्त्रक्रिया असली, कुठलाही उपचार असला तरी अगदी मेडिसिन सहित मोफत उपचार होतो.